पत्रकार उत्कर्ष समिती या राज्यस्तरीय अंतर्गत स्थापित महिला उत्कर्ष समिती यांनी संयुक्तपणे मोफत आयोजित केलेल्या गर्भाशय मुखाचा कॅन्सर या रोगाविषयी जनमानसात माहिती व्हावी यासाठी या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. पत्रकार उत्कर्ष समिती अध्यक्ष डॉक्टर अशोक म्हात्रे यांनी उपस्थित महिला भगिनींना आरोग्यविषयक प्राथमिक माहिती दिली. महिला उत्कर्ष समिती महाराष्ट्र अध्यक्ष डॉक्टर अस्मिता पाटील यांनी गर्भाशय मुखाचा कॅन्सर या आजाराविषयी सांगताना या रोगाची कारणे, लक्षणे व काळजी याविषयी अधिक माहिती दिली. मॅग्नस हॉस्पिटल उलवेच्या संचालिका प्रमुख स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर अश्विनी देशमुख यांनी उपस्थित रुग्णांची तपासणी केली, तसेच त्यांचे मानसिक प्रबोधन यावेळी केले. Pap smear, HPV DNA testing, HBsAg and HBV DNA testing या चाचण्या मोफत केल्या असून भविष्यात अशा आजारांची काही लक्षणे आढळल्यास त्यावरील उपचार याबाबत पत्रकार उत्कर्ष समिती सहकार्य करणार असल्याचं अध्यक्ष डॉक्टर अशोक म्हात्रे यांनी सांगितलं. या कार्यक्रमासाठी गव्हाण ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी श्री राठोड, सरपंच सौ माई भोईर, सदस्य सौ उषा देशमुख, सदस्या सौ कामिनी कोळी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमासाठी पत्रकार उत्कर्ष समितीचे सचिव डॉक्टर वैभव पाटील, सदस्य ज्ञानेश्वर कोळी, खजिनदार शैलेश ठाकूर, महिला उत्कर्ष समितीच्या उपाध्यक्षा सौ भारती पाटील, महाराष्ट्र सचिव ॲडव्होकेट दिव्या लोकरे, नवी मुंबई कार्याध्यक्ष वर्षा लोकरे यांच्यासह इतर सदस्य हजर होत्या. या कार्यक्रमासाठी DY Patil कॉलेजच्या स्कूल ऑफ पब्लिक हेल्थ विभागाच्या निदा बानो, research associate Swati Bagal Shirke, lab technician यांनी महत्त्वाची भूमिका निभावली. यावेळी विभागातील साधारणतः 50 महिला भगिनींनी या शिबिराचा लाभ घेतलाय.